बॉक्स जे आहेत ते आपल्या घरात असतातच. तर हे जुने मसाल्याचे बॉक्स फेकून नका, त्यातून बनवा घरच्या घरी सुंदर झरोका, तो पण कमी वेळात आणि कमी खर्चात. धमाल डेकोरेशन आयडिया दिवाळीसाठी. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की हे जुने जे मसाल्याचे बॉक्स आहेत त्यापासून तुम्ही त्यांचा REUSE करून तुम्ही मस्तपैकी दिवाळी डेकोरेशन कसं बनवू शकतात. Bzzy Bubbles मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. परत मी घेऊन आले एक ब-, मस्त असा दिवाळी डेकोरेशनचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. माझे खूप सारे D I Y, declutter, ऑर्गनाईजचे video आहेत. जर तुम्हाला चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला स्टार्ट करू. असे हे मसाल्यांचे बॉक्स आपल्या घरी नेहमीच असतात. जिरा, जिरा पावडर झालं, धनिया पावडर झाली, पाव, पावभाजीचा मसाला झाला, नंतर आपला छोले मसाला झाला, या काही गोष्टी आपण नेहमीच आणत असतो आणि हे मसाले बॉक्स आपण काय करतो, फेकून देतो. पण तसं न करता तुम्ही त्याचा REUSE करू शकता. एकदम सुंदर असे झरोके जे आहेत त्याचं आजकाल ते खूप ट्रेंडी आहेत आणि तुम्ही ऑनलाईन त्याची प्राइस बघाल तर तुम्ही थक्क होऊन जाल. या सगळ्या गोष्टी तुम्ही घरीच बनवू शकता, ते पण कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि एकदम धमाल डेकोरेशन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे बघा, हे बॉक्सेस जे आहेत ते एका साईडने आपण ओपन करतो तर ते आपल्याला सील करून घ्यायचे आहेत. आणि असं झरोक्याच्या आकाराचं हे बघा, मी असं कागद कापून घेतलेला आहे. आता हे मसाले बॉक्स छोटे छोटे असतात तर तुम्ही त्या पद्धतीने हा जो आहे असा पेपर कापून त्याच्यावर चिपकवून घ्यायचा आणि कटरच्या साहाय्याने तुम्ही हे जे वरचा पोर्शन आहे तो छानपैकी असा कापून घ्यायचा. कापून घेतला की मस्त असा झरोका जो आहे, खिडकी जी आहे ते तयार होते. खूपच सुंदर बनतो. हे बघा, एकदम कमी वेळेमध्ये, हार्डली तुमचा तीस चाळीस मिनिटांमध्ये तुमचं पूर्ण डेकोरेशनचं काम बनून जातं आणि ते पण खूप इझी पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही बिलकुल तुमच्या घरात असलेले कार्डबोर्डचे बॉक्सेस, मसाला बॉक्सेस फेकू नका आणि अशा पद्धतीने तुम्ही छानपैकी झरोका जो आहे तो कापून घ्या. ही राजस्थानी डेकोर आहे जे की खूप जास्त प्रचलित आहे आणि तुम्ही त्याची ऑनलाईन प्राइस बघू शकता. प्रत्येक झरोका जो आहे तो बऱ्यापैकी कॉस्टली आहे आणि हेच आपण जर घरी बनवू शकतो तर का म्हणून आपण त्याला विकत आणायचं आणि पैसे आपले घालवायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी भरपूर सारे कार्डबोर्ड जे आहे किंवा ते मसाल्याचे बॉक्स आहे ते कापून घेतलेले आहे आणि याला खूप जास्त वेळ लागतच नाही. एकदा तुम्ही चालू केलं की छानपैकी ते बनत जातं. बऱ्याचदा आपण काय करतो की हे मसाल्याचे बॉक्स आहे त्याचा काय यूज होईल म्हणून आपण फेकून देतो, पण तसं न करता थोडं कल्पकता, थोडीसा रंग आणि आपली क्रिएटिव्हिटी वापरली की छानपैकी झरोका जो आहे तो बनून जातो.
अशा पद्धतीने मी सगळे झरोखे जे आहे ते कापून घेतले, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या साईजचे मी इथं क्रिएट केले आहे. इथे बघू शकता आता याला कलर द्यायचा आहे, पण आपण डायरेक्ट कार्डबोर्डवर जर कलर दिला तर त्यातला एक बाहेर जो आहे, बाहेरचं कोटिंग जे आहे ते प्लास्टिकचं असतं, मग आपला कलर जो आहे तो व्यवस्थित चिटकत नाही. त्याच्याऐवजी आपण काय करायचं, हे असा टिश्यू पेपर असतो ना, त्याला असं व्यवस्थित जो घोल आहे बघा ते फेविकॉल आणि थोडंसं पाणी टाकून मी असा एक मिश्रण बनवून घेतलं आणि मग ते इथे सगळे झरोक्यांना एक टेक्स्चर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान असं टेक्स्चर पण येतं आणि कलर खूप सुंदर त्याच्यावर बसतो. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या साईडने टिश्यू पेपर जो आहे तो मी लावून घेतलेला आहे. एक मस्तपैकी कॅनव्हास सारखा बेस जो आहे तो बनतो याचा आणि जे कलर्स आहेत ते खूप छान आणि लॉंग लास्टिंग जे आहे ते याच्याने बनतात. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या यांना लावून घेतलं आहे. यामध्ये सुद्धा माझ्या मुलीने, यामध्ये देखील माझ्या मुलीने मला मदत केलेली आहे. ॲज युजल तिला असे डी I वायज खूप जास्त आवडतात, तर बरेचसे गोष्टी ज्या आहेत त्या तिने यामध्ये हेल्प केलेला आहे. आणि याला वाळू द्यायचं चांगलं, वाळला की मग एक टेक्स्चर बेस बनतो आणि मग तुम्हाला नंतर त्याला कलर करावा लागेल. प्रत्येक वेळेस आपण आपल्या घरातली गोष्ट ज्यावेळेस आपल्या हातांनी आपल्या घरासाठी सजवतो तर त्याची जी काही फिलिंग असते, जी काही भावना असते ती वेगळीच असते. आणि असं झरोका जर ज्यावेळेस तुम्ही लावाल तर त्यावेळेस तुमच्या भिंतीची एकदम लुक जो आहे तो चेंज होऊन जाईल आणि REUSE केल्याचा पण आपल्याला फायदा घेता येईल. तर हे डबे बिलकुल फेकायचे नाही. हे बघा, असं मस्तपैकी आता बरेचदा अमेझॉन फ्लिपकार्टचा सेल चालू झालेला होता, त्यामध्ये आपण खूप सारं सामान मागवतो तर त्याचे पण बॉक्सेस खूप चांगले असतात, तर त्या पद्धतीने तुम्ही ते बॉक्सेस पण यूज करू शकतात. अशा पद्धतीने एक टेक्स्चर बेस बनवून घ्या. प्रत्येक याला मी तसंच बनवलं आणि आता वेळ येते कलर द्यायची. खूप सारे हे कलर्स आहेत आपल्या मुलांकडे असतातच आणि हेच कलर जे आहे ते मी इथे वापरलेले आहे. बघा, इतका सुंदर कलर बसतो आणि मस्त असे दिवाळी म्हटलं म्हणजे कलर आलाच. दिवाळी म्हणजे आपला एकदम मोठा सण असतो आणि त्यामध्ये आपली आपण खूप जास्त रंगून जातो. तर तसंच इथे पण तुम्ही कलर जे आहेत ते दिवाळीच्या हिशोबाने मस्तपैकी कलर घ्या, छानपैकी कलर करून टाका. आता इथे बघा, मी माझ्या मुलीला पण ऍड करून घेतलेला आहे आणि मस्तपैकी सगळा पूर्ण गोष्टी कंप्लीट होतोपर्यंत तिने हेल्प केलेली आहे. तसंच तुम्ही तुमच्या मुलांचाही सहभाग यामध्ये घेऊ शकता. असंही स्कूलमध्ये आजकाल दिया डेकोरेशन किंवा क्रिएटिव्ह डेकोरेशन असं काहीतरी असतंच नेहमी, तर याची पण सवय मुलांना होते आणि आपण आपलं घर कसं सजवू शकतो ते पण कमी किमतीमध्ये, कमी प्राइसमध्ये REUSE कसा करू शकतो. मेन गोष्ट आहे REUSE. प्रत्येक गोष्टीचा REUSE करता येतो, रिप्र रिपर्पज करता येतं. ह्या गोष्टी ज्यावेळेस मुलांच्या मनावर बिंबवल्या जातात त्या अशा नकळतच आपण त्यांना जाणीव करून देऊ शकतो.
तर ह्या अशा डी I वायमध्ये तुम्ही मुलांना जरूर सहभागी करून घेत जा, जेणेकरून त्यांची जी क्रिएटिव्हिटी आहे ती पण वाढते आणि छानपैकी आउटपुट आपल्याला मिळतो. हे बघा, असे सगळे कलर करून घेतले, वेगवेगळे कलर, आणि मग नंतर त्याला सुकू दिलं. सुकल्यानंतर हे जे आहेत सगळे ॲक्रेलिक कलर्स आहेत. मी तुम्हाला डिटेलिंग द्यायचं विसरून गेली. आणि दिवाळी म्हटलं म्हणजे नेहमीच आपण नवीनच गोष्टी खरेदी केल्या पाहिजे असं नाही. जुन्यातून काहीतरी नवं निर्माण करायचं, जुनं जे आहे त्यातून काहीतरी शिकायचं, त्याचाच काहीतरी यूज करायचा, REUSE करायचा. मग तो आपला थॉट्स असो, आपले विचार असो, आपलं वागणं असो, पण किंवा आपल्या घरातल्या गोष्टी असो. आपलं घर आपण डिक्लटर करतो, मन डिक्लटर झालंच पाहिजे. दिवाळी म्हणजे घराची आणि मनाची पण डिक्लटरिंग खूप गरजेची आहे. आणि जुन्यातून नवं निर्माण करायची क्षमता म्हणजे दिवाळी असं मला वाटतं. आणि नेहमीच मी माझे डी I Y जे आहे ते ॲज अ थेरपी म्हणून काम करत असतात आणि मी ते नेहमीच अप्लाय करते, जेणेकरून माझे सगळे डी I Y जे आहेत ते एकदम माइंडफुल फुल बनतात आणि माझं घर तर त्याच्याने सस्त सस्त, बाकीच्यांना तो कचरा वाटत असू वाटत असेल किंवा बरेचदा मला असं ऐकायला पण भेटतं की तुझ्या घरात खूप सारा कचरा तू जमा करते, फेकून द्या. पण काय करणार, एखाद्याला असतंच असं की नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना रिपर्पज, REUSE असं काहीतरी दिसत असतं. मीही त्यातली एक आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात येत असतात आणि मी त्या करत असते. आणि तुम्हीही करा. या ह्या एवढ्या मोठ्या डी I वायमध्ये ज्यावेळेस तुम्ही त्याचं फायनल आउटपुट बघणार त्यावेळेस तुम्हालाही सहजच वाटून जाईल, अरे किती सुंदर हा झरोका बनलेला आहे आणि आपण याची किती प्राइस मोजतो, जे की तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. हे बघा, आता सगळे कलर झाल्यानंतर मी याला फक्त आणि फक्त मिरर लावलेला आहे, असे छोटे छोटे फेविकॉलने. हे मिरर माझ्याकडे ऑलरेडी आहेत. तुम्ही याच्याऐवजी लेस लावू शकता किंवा एखादा डिझाईन काढू शकता गोल्डन पेन वगैरेने, ते पण इथे ॲप्लिकेबल आहे. पण माझ्याकडे मिरर्स होते त्यामुळे मी इथे मिरर्स लावलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही हे याचं आउटपुट बघाल त्यावेळेस तुम्ही बघणार की किती मसाल्यासारख्या एकदम कमी प्राइस असलेल्या किंवा आपण ज्याला फेकून देतो अगदी झिरो कॉस्ट आपण म्हणू शकतो हे डी I Y, त्यापासून इत-, इतका सुंदर झरोका बनवू शकतो. हे बघा, इतके सगळे कलर्स आणि वेगवेगळे बॉक्सेस मी वापरले आहेत आणि आता आपण त्याला हँग करूया भिंतीवर. हे तुम्ही, अ, डबल साइड टेपने तुम्ही भिंतीवर तुमच्या जिथे स्टेअर्स आहे किंवा आउटसाइड तुम्हाला जिथे कनेक्ट करायचे त्या पद्धतीने तुम्ही कनेक्ट करू शकता. इथे बघा, हे असे जे, अ, अ, इलेक्ट्रिकवाले किंवा ऑन ऑफ करणारे स्विच ऑन ऑफ वाले जे दिवे, दिवे असतात ते मी इथे लावलेले आहे. आणि मस्त माझ्या स्टेअर केसचा जो पोर्शन आहे तो इथे एकदम डेकोरेट झालेला आहे. लगेचच घराला एक वेगळीच चकाकी येते आणि दिवाळीचा जो माहोल आहे, दिवाळीचे जे आपण म्हणतो चाहूल आहे ती आपल्याला लागते. हे बघा इतकं सुंदर दिसतो आणि यामध्ये मुलं एकदम आनंदाने हेल्प करतात. नेहमीच ज्यावेळेस डी I वायचा फायनल लुक येतो त्यावेळेस नेहमीच सगळ्यांना आनंद होतो आणि सगळेजण उत्सुक असतात की आता याचं फायनल आउटपुट कसं दिसणार. तर हे बघा मी फायनल आउटपुट तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हे बघा हा झरोका भिंतीवर लावलेला आहे आणि तो दिव्यांचा प्रकाश इतका सुंदर दिसतो त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता जेव्हा आपण हे सगळं बघू ना तेव्हा आपल्याला वाटतं की जुनी वस्तू आपण रिपर्पज केलीच पाहिजे, तिला न फेकता त्यापासून आपण तिला नवीन अर्थ दिला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक गोष्टीला REUSE करण्याचा, रिपर्पज करण्याचा आणि त्याला नवीन अर्थ, नवीन दिशा देण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. ते एन्व्हायरमेंट फ्रेंडली पण आहे. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. माझे खूप सारे डी I Y already माझ्या चॅनलवर आहे. अजून सारे खूप सारे डेकोरेशनचे व्हिडिओ जे मी आहे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. छोट्या छोट्या गोष्टींपासून तुम्ही तुमचं घर दिवाळीसाठी कसं रेडी करू शकता याचा व्हिडिओ लवकरच येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट जे आहेत ते खूप जास्त हेल्पफुल होतात मला तुमचं मत कळवण्यासाठी. Thank you so much.